बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. शेतकऱ्यांना बोगस खत देऊन फसवणूक करणाऱ्यांचा जिल्हा कृषी कार्यालयानं पर्दाफाश केला. कृषी अधीक्षक कार्यालयातील संभाजी शेणवे यांनी टाकलेल्या छाप्यामध्ये 77 पोत्यांमध्ये बनावट आणि निकृष्ट दर्जाचं खत आढळलं. त्यानंतर करवीर पोलिसांनी तपास करून करण बचाटे, आकाश नाळे, स्वप्नील खाडे आणि चंद्रकांत गोडसे या चौघांना अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. Kolhapur मध्ये बोगस खतांचा साठा आणि विक्री होत असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला मिळाली होती. या विभागातील जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक संभाजी शेणवे यांनी विविध ठिकाणच्या शेती सेवा केंद्रांची तपासणी सुरू केली. 28 जानेवारी 2025 रोजी संभाजी शेणवे यांनी खुपिरे इथल्या रंकभैरव शेती सेवा केंद्रातील खतांची तपासणी केली. त्यावेळी त्यांना Mahadhan, Aarti fertiliser, Paradeep phosphate limited या कंपन्यांच्या खतांच्या गोणी आढळल्या. या खतांच्या खरेदी बिलांची त्यांनी आकाश नाळे यांच्याकडे मागणी केली, पण त्यांना बिलं सादर करता आली नाहीत. त्यानंतर इपॉस मशीनवर खतांचा साठा चेक केला असता त्यावर साठा आढळला नसल्यानं निरीक्षक संभाजी शेणवे यांनी आकाश नाळेला खतांची विक्री बंद ठेवण्याचा आदेश दिला होता. या खतांचे नमुने शेणवे यांनी येऊन प्रयोगशाळेत पाठवले होते. त्यामध्ये पॅरादीप फॉस्फेट लिमिटेड कंपनीच्या 50 किलो वजनाच्या 77 गोणी निकृष्ट आणि बोगस असल्याचं आढळलं. तसंच गोडाऊनमध्ये देखील या कंपनीचं खत आढळल्यानं शेणवे यांनी करवीर पोलिसात तक्रार दिली. 8 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे यांनी तपास करून करण बचाटे, आकाश नाळे, स्वप्नील खाडे आणि चंद्रकांत गोडसे यांना अटक केली. न्यायालयानं या तिघांना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.